नमस्कार मंडळी, हे फळ कोणतं आहे ओळखा बघू. तर मीच सांगतो आपल्याला, हे फळ चिबूड. ह्या फळाचं नाव आहे चिबूड. आम्ही याला चिबूड बोलतो. तर आता आपण हा कापूया, कारण खायचं फळ आहे हा, आणि तसं शरीरासाठी औषधी सुद्धा आहे. हे फळ शरीरासाठी औषधी सुद्धा आहे. आता कापायला मी सुरी घेतलेली आहे. साहित्य आहे फळ, चिबूड, आणि कापून ठेवण्यासाठी हे ताट घेतलेलं आहे, प्लेट आणि सुरी, हे साहित्य आहे. तर आता मी हे ताटात घेऊन कापतो. तर मित्रांनो, आता याचे आपण दोन भाग करूया. पिकला आहे चांगला, आणि आता तो कापून आपल्याला आता खायचा आहे. तो आतमध्ये त्याचा कलर कसा आहे दाखवतो आपल्याला मी. हे बघू शकता, हे बघा, आतमध्ये बिया आहेत. ह्या बिया जर आपण रोजात घातल्या ना तर याला परत वेल लागून याला परत चिबूड धरतात. हे फळ आहे, चिबूड खाण्याचं फळ आहे. हे आपल्या शरीरासाठी अत्यंत उपयोगी फळ आहे. आपण जसं काकडी वगैरे चवीने खातो, पण काकडीचं कसं आहे, खाल्ली काय ते पाणी होऊन शरीरातून पाणी होऊन निघून जातं. तसं चिबूड हा शरीरासाठी फायदेशीर सुद्धा आहे, औषधी आहे. आणि तो जर आपल्या शरीरात कधी केस वगैरे गेलेला असेल तर हा जर आपण चिबूड खाल्ला तर तो केस आपल्या शरीरातून निघून जातो, असं पूर्वी जुनी माणसं सांगायची. आणि जुन्या माणसांचं विज्ञान हे खरं आहे. जुनी माणसं ही सायंटिस्ट होती आणि त्यांचं विज्ञान खरोखर खूप खरोखर बरोबर आहे त्यांचं विज्ञान ते. आता आपण हा चिबूड कापूया. खायला चविष्ट, आणि मजेदार असा हा. ह्याला जर आपण साखर लावला तर आणि चवीनुसार आपण खाऊ शकता. जर साखर लावला तर आणि चांगला लागणार तो, चविष्ट लागणार. कोण कोण असाच सुद्धा खातात, कोण कोण चवीने साखर वगैरे लावून खातात. ह्या त्याच्या या बिया आहेत ना, त्या जर आपण सुकून ठेवलात तर त्या बिया आपण जर या सुकून ठेवलात ना तर त्या परत आपण रुजत घालू शकता. असा हे चिबूड फळ आहे, आपण नक्की खाऊन बघा. तर मार्केटमध्ये सुद्धा मिळतं चिबूड. आपल्या शरीरात केस वगैरे असेल ना, पोटात कधी बायचान्स गेलेला असेल तर तो या चिबुडातून निघून जातो. चिबूड खाल्ल्याने निघतो असं म्हातारी वयस्कर माणसं सांगायची, जुनी जाणकार माणसं असं सांगायची. नक्की आपण खाऊन बघा. पूर्वी अळी गावातून प्रत्येकाच्या घरोघरी असे असायची, आता कमी झाली. आता हा थोडा कापून हे बघा, हे बघा, आता थोडा कापला आहे आम्ही. हा खाऊन बघतो कसा चविष्ट आहे तो, एकदम मस्त छान आहे. आपण जर साखर लावून खाल्लात तर अजून चविष्ट लागणार तो. चांगला पिकला आहे. आपण पण या चिबूड खायला या आणि त्याची चव आपण पण बघा. जर आपण मार्केटमध्ये किंवा गावी कुठे असाल तर ते फळ घेऊन नक्की खा. शरीरासाठी चांगले, अत्यंत उपयोगी आहे, गुणकारी आहे.
अशा प्रकारे आता मी चिबूड कापला आणि थोडा चव बघितला, चविष्ट मस्त चांगला पिकलेला आहे, त्याच्यामुळे चव पण भारी लागते. तुम्ही पण असा घरी आणा, कापा, खावा आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जरूर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.